चिपळूणपासून अठरा किलोमीटरवर चिपळूण ते संगमेश्वर रोडवर सावर्डे गावापासून आतल्या बाजूला डेरवण हे गाव आहे आणि हे साधारण चिपळूण ते डेरवण अठरा किलोमीटर अंतर आहे. तर सुरुवातीला आपल्याला वालावलकर हॉस्पिटल लागतं, तसेच इथं वालावलकर कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे आणि त्यानंतर आपल्याला डेरवणचा परिसर सुरू होतो. हा डेरवणचा पुर परिसर सुरू झाल्या झाल्या दोन्ही बाजूला आपल्याला तटबंदी दिसते आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिशय सुंदर असे शिवाजी महाराजांच्या काळातील घोडेस्वार तसेच घोडेस्वारांचे पुतळे उभारलेले आपल्याला दिसतात. ते आपलं स्वागत करतात. या डेरवणच्या शिवसृष्टीच्या एका बाजूला संपूर्ण समर्थगड असं सुद्धा म्हटलं जातं ह्याला, तर तो समर्थगड आहे आणि तिथे हॉटेलिंगची सोय आहे, पार्किंगची सोय आहे. आणि हा जो शिवसृष्टी म्हणून जो शिवाजी महाराजांच्या काळातील इथे जो देखावा आपल्याला पाहायला मिळतो, हे जणू काही आपण एखाद्या शिवाजी महाराजांच्या काळातल्या किल्ल्यामध्येच आपण प्रवेश करत आहोत असं आपल्याला वाटतं. बाहेरील बाजूस दोन्ही बाजूला मावळे आणि घोडेस्वार आपल्याला दिसतात आणि मोठे बुरुज आहेत आणि मुख्य जो दरवाजा आहे त्या दरवाजाच्या आतल्या बाजूला संपूर्ण शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र पुतळ्यांच्या रूपात रेखाटलेलं आहे. हे पुतळे जणू आपल्याला सम समोर पाहताना जिवंत माणसंच आहेत असं आपल्याला वाटतं, परंतु इथे आतील फोटोग्राफी घेण्यासाठी बंदी असल्यामुळे बरेच लोक इथं बाहेरील बाजूस येऊन इथल्या संपूर्ण देखाव्याची फोटोग्राफी करतात. आणि आतील बाजूस जो संपूर्ण शिवाजी महाराजांचा जीवनपट रेखाटलेला आहे तो देखील पाहण्यासारखा आहे. तर ज्या वेळा आपण कोल्हापूरहून किंवा चिपळूणहून संगमेश्वरला जाताल जाल त्यावेळी हे शिवसृष्टी जरूर पहा. शिवसृष्टी पाहून गेल्यानंतर आतील बाजूस वालावलकर ट्रस्टचं तर्फे गोशाळा आहे, तसेच तिथे वालावलकरांची समाधी आहे आणि तिथे श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर आहे. तसेच त्या मंदिराच्या भिंतीवर श्रीकृष्णाच्या लीला रेखाटलेले पुतळे आपल्याला पाहायला मिळतात आणि इथली ही जे पेंटिंग्ज आहेत किंवा इथली जी कला कुसर आहे ते अतिशय सुंदर आणि पाहण्यासारखे आहे. तर ही आपल्याला संपूर्ण इथली प्र वातावरण प्रसन्न व शांत वातावरण असतं. आणि हा जो आपण परिसर आपण परिसरामध्ये आपण गेलो तर इथं एक प्रसन्न वातावरण मिळतं पाहायला. तसंच इथं या भव्य दालनामध्ये बऱ्याच वेळा विविध कार्यक्रम आयोजित केलेले असतात, त्यावेळी बरेच लोक इथे भेट देतात. इथे साधना करण्यासाठी किंवा आपल्याला जर काही ह्या महाराजांचे पुस्तक वाचन किंवा पोथी वाचन किंवा इथं त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम असतात, ते जर आपल्याला इथे उपस्थित राहायचं असेल तर खूप छान अशी ही जागा आहे आणि खूप भव्य परिसर आहे. त्यांच्या संपूर्ण सगळीकडं कर्मचारी आहेत, ते आपली आपल्याला संपूर्ण माहिती देतात. आणि आपण समोर पाहत हे अक्कलकोट स्वामींचं देऊळ मंदिर देखील आहे. तसेच राम लक्ष्मण सीता हनुमान या मूर्ती देखील इथे सजवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि आतील बाजूस जे अक्कलकोट स्वामींचं मंदिर आहे तिथं आपण फोटोग्राफी करू शकतो. तर असे हे डेरवण येथील शिवसृष्टी म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातील सगळे त्यांचे प्रसंग हुबेहूब जिवंत असल्यासारखे आपल्याला पाहायला मिळतात. आणि शिवसृष्टी हे नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की शिवाजी महाराजांच्या काळातली ही सृष्टी निर्माण केलेली आहे आणि त्या काळातील सर्व मावळे, घोडे तसेच त्यांचे जीवनातील ऐतिहासिक प्रसंग याचं हुबेहूब चित्रीकरण आपल्याला इथं केलेलं पाहायला मिळेल. तर अशी शिवसृष्टी आपण ज्या वेळा रत्नागिरीहून चिपळूणला जाल किंवा संगमेश्वरहून चिपळूणला जाल त्यावेळी सावर्डे गावापासून आत आपल्याला ही नक्कीच पाहायला मिळेल, ती आपण पाहावी. धन्यवाद.